माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या निधनानंतर बाभळगावचे लोक निलंगा मतदारसंघावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत होते. या विधानसभा निवडणुकीत एक आजी, एक माजी खासदार तर एक राज्यमंत्री आणि एक कॅबिनेट मंत्र्यांनी पूर्णतः ताकद लावली. सगळ्या गोष्टींचा वापर केला. मात्र हा लातूर जिल्हा हे स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, स्वर्गीय विलासराव देशमुख व शिवराज पाटील चाकूरकर यांच्या संस्काराने व विचाराने चालत आलेला आहे. या विचाराला छेद घालण्याचा आणि गालबोट लावण्याचा प्रयत्न हे बाभळगावचे लोक करीत आहेत. त्यामुळे बाभळगावच्या लोकांना मला सांगायचं आहे की जे दुसऱ्यासाठी कबर खोदतात त्यात ते स्वतः झोपतात हे त्यांच्या लक्षात आलं असेलच. त्यामुळे मला निलंगा मतदारसंघातील जनतेने चौथ्यांदा निवडून देत विधानसभेत पाठवल्याबद्दल मी कायमस्वरूपी ऋणी राहीन आणि विकासाच्या माध्यमातून ही आशीर्वादाची परतफेड करेन, अशा शब्दात निवडून आल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केले.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर संभाजी तुम आगे बढ़ो, संभाजी तुम आगे बढ़ो.
हर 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 जय भवानी. आपल्या निलंगा विधानसभा मतदारसंघाने या मराठवाड्यात असेल, महाराष्ट्रात असेल, एक वेगळी परंपरा या मतदारसंघाच्या जनतेने आम्हाला चौथ्यांदा या विधानसभामध्ये आमदार म्हणून जे निवडून दिलं, मी निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या जनतेच्या चरणी मी नतमस्तक होतो. या भागावर अन्याय करण्यासाठी लातूरून एक खासदार, दोन आमदार, एक कॅबिनेट मंत्री, माजी कॅबिनेट मंत्री आणि ह्या सर्वांनी जेवढी ताकद लावली होती, जरी ही निवडणूक जरी सोपी वाटत असेल ती तशी नव्हती. जिल्ह्यातील माजी खासदार एक, सर्वांनी मिळून, अनेक लोकांनी मिळून या मतदारसंघाला दाबण्याचा प्रयत्न बऱ्याच दिवसापासून करत होते. जे दुसऱ्यांची कबर खोदायला जातात स्वतःला त्याच्यामध्ये झोपावं लागतंय.
त्याला असं म्हणायचं का जिथं माती तिथं माती?
आणि
डोक्यात होती आज.
आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, आम्ही विकासाचंच राजकारण केलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये कायम एक विकासाचं राजकारण केलेलं आहे. या लातूर जिल्ह्याने भरभरून आमच्या सहाही महायुतीच्या उमेदवारांना ताकद दिलेली आहे. मी खरं तर आज आवर्जून जर कौतुक कुणाचं करायचं असेल की ज्यांनी खऱ्या अर्थाने मैदानामध्ये उतरून जे अमित देशमुखच्या विरोधामध्ये आमच्या लाडक्या बहीण अर्चनाताई लढल्या, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि काँग्रेसवाले म्हणतात अर्चनाताई हरल्या, अर्चनाताई हरल्या नाही, आता तर त्या मैदानामध्ये आलेल्या आहेत. आणि त्यांचं मैदानामध्ये येणं आज आपण बघितले, लातूर ग्रामीण असो, पूर्ण जिल्हा असो, या सर्वांनी मिळून ज्या पद्धतीचा निकाल या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी परत या जिल्ह्यातील जनता जी उभा टाकली आहे, मी खरंच या जिल्ह्यातील सर्व जनतेला मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि माझ्या या विधानसभा मतदारसंघातील निलंगा तालुका, देवणी तालुका, शिरूर तालुका च्या जनतेच्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांना वचन देतो, संभाजीवर तुम्ही परत एक खूप मोठा उपकार केलेला आहे. मी निश्चितपणे तुमच्या ऋणामध्ये असेल. हा विजय या मतदारसंघातील सर्व जनतेला समर्पित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जो विश्वास एवढ्या मोठ्या लढाईमध्ये आपण जो विश्वास दाखवला, या विश्वासासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि प्रत्येक फुलाची पाकळी, प्रत्येक गुलालाचा कण, प्रत्येक फुलाची पाकळी, प्रत्येक गुलालाचा कण मी या मतदारसंघाला विकासाच्या माध्यमातून परत करेल, हा देखील मी विश्वास आपल्या सर्वांना.
मला सांगा, भावी मुख्यमंत्रीचं स्वप्न जे भावी मुख्यमंत्री स्वप्न पाहत होते त्यांची आज अवस्था अशी पद्धती लातूर शहरामध्ये झालेली आहे, कसं बघायला?
मला त्यांच्यावर काही बोलायचं नाहीये. मला बाबळगावच्या माणसाबद्दल काही बोलायचं नाहीये. मला एवढंच सांगायचंय की माझी एक विनंती आहे, या जिल्ह्याला एक सुसंस्कृतपणाची एक वागणूक आहे. माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, माननीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील आणि माननीय विलासराव देशमुख, या सर्वांनी या जिल्ह्याला एक सुसंस्कृत पद्धतीने जिल्हा ठेवण्याचा प्रयत्न केला होता. पण या लातूर मधल्या बाबळगावच्या लोकांनी याला गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं उत्तर त्यांचे भाषण जर पाहिले, त्यांचं भाषण जर पाहिलं, त्यांचे शब्द ऐकले, हे शब्द पाहिल्यानंतर एका आमच्या माय माऊलीचं जसं त्यांनी ज्या पद्धतीचं अपमान केला, हे ह्या जिल्ह्यातील जनतेने सहन केलेला नाहीये. मी आवर्जून आपल्याला सांगतो, परत राजकारणामध्ये जिल्ह्याला विकासात्मक पद्धतीने घेऊन जाऊ, सकारात्मक पद्धतीने घेऊन जाऊ आणि जिल्ह्यामध्ये सर्वांनी मिळून एकत्रित एक ताकदीने परत आपला जिल्हा विकासात्मक जिल्हा कसा करता येईल. निवडणुका झाल्या, निवडणुका संपल्या, आता राजकारण संपलं, इथून पुढे सर्वांनी विकासाच्या दृष्टिकोनातून काम करावं. आज हा जो विजय झालेला आहे, माननीय पहिल्यांदा निलंगेकर साहेब आज आपल्यामध्ये 60 वर्षानंतर आज आपल्यामध्ये या कोणत्याच राजकीय प्रक्रियेमध्ये नाहीयेत. मी त्यांच्या चरणी देखील सगळ्यात पहिलं नतमस्तक देखील होतो. आणि मी आपल्याला सांगतो, बाबळगावच्या माणसाला, प्रिन्सला
परशा परशा परशा.
हे हे
लिलंगा पिल्लू.
हे
राजा राजा.
हा मी म्हणत नाही. काय निलंगा?
राजा.
निलंगा काय? निलंगा काय? निलंगा काय? व्यक्तीला मात दिली नाहीये. ही विचारसरणी जी होती, जी एकदम खालच्या थराला जाऊन राजकारण करण्याची विचारसरणी होती, आम्ही त्या विचारसरणीला मात दिलेला आहे.
विकासाचा.
काय म्हणाले संभाजीराव पाटील निलंगेकर, ऐका.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.